संत शिरोमणी नरहरी सोनार यांची 740वी जयंती पुण्यतिथी आपण आज या ठिकाणी साजरी करत आहोत. सर्व आपला सोनार परिवार आणि बाकी सर्व समाजातील कंपनी मंडळी आपण या ठिकाणी येत असतो. प्रत्येक संतांचे आपण पुण्यतिथी आपण साजरी करतो आणि प्रत्येक संतांच्या वेळेस आपण प्रत्येक समाजातील आपण समाज गोळा होत असतो आणि गोळा करतो आणि सर्वांच्या माध्यमातून आपण पुण्यतिथी साजरी करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण मागच्या वेळेस आपण पाहिलं, नामदेव महाराज पुण्यतिथी साजरी केली, गोरा कुंभार साजरी केली, बारकीचे आपले रोहिदास महाराज त्यांची पुण्यतिथी साजरी केली, आत्ता मागे आपण गाडगे महाराज जयंती साजरी केली. सर्वजण समाज हा एकत्र येत असतो आणि त्याच्यातून आपण पुण्यतिथी साजरी करत असतो. त्याच पद्धतीने आपण आज नरहरी महाराज सोनार यांची 740वी पुण्यतिथी आपण या ठिकाणी साजरी करत असतो. त्यामध्ये आपले महामुनी परिवार असेल, वेदपाठक परिवार असेल, बेंद्रे परिवार असेल, पाटुकले परिवार असेल, नवे नवे आपला सर्व मांडवगण ग्रामस्थ परिसर संपूर्ण असेल, हे सर्वजण आपण या ठिकाणी गोळा होतो आणि या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करतो.